वाघी खुर्द इथं यात्रा भव्य संपन्न. वाशिम रिसोड तालुक्यातील वाघी खुर्द गावामध्ये दिनांक 24 नोव्हेंबरपासून यात्रेला सुरुवात झाली. ही यात्रा 3 दिवस चालते. या यात्रेमध्ये भव्य असा शोभून दिसणारा 24 तारखेला रात्री भव्य असा हिंदू मुस्लिम ऐक्याचे गाव असून या गावामध्ये रात्रीला भव्य असा अवलिया बाबाचा संदल निघतो. त्या ठिकाणी अवलिया बाबाच्या मंदिरापासून पूर्ण गावामध्ये भव्य अशी ढोल ताशांच्या नगरामध्ये वाजत गाजत संदलची मिरवणूक काढून पुन्हा परत वावले बाबाच्या मंदिराजवळ दर्ग्याजवळ परत येते आणि त्या ठिकाणी मंदिरामध्ये प्रार्थना करून हा संदल संपतो. दिनांक 25 नोव्हेंबरला सकाळपासून भव्य असे कुस्त्यांचे दंगल असून पूर्ण दिवसभर कुस्त्या या ठिकाणी चालत असतात. पूर्ण जिल्ह्यामधून या ठिकाणी कुस्ती खेळण्याकरता पैलवान येत असतात. त्या ठिकाणी त्यांना बक्षीस सुद्धा देण्यात येत असते. त्यामुळे पहिले बक्षीस 21,000 रुपये, दुसरे बक्षीस 15,000 रुपये, तिसरे बक्षीस 11,000 रुपये आणि चौथे 7,000 रुपये असे बक्षीस त्या ठिकाणी कुस्ती खेळणाऱ्यांना मिळत असतात. Dhumakul Maharashtra News साठी प्रतिनिधी किशन काळे, वाघी रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.